सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी लवकरात लवकर करा, एक दिवसीय लाक्षणिक उपोषणात माजी खासदार संजय काका पाटील यांचे आवाहन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे आणि इतर शेतकरी हिताच्या मागण्या घेऊन माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी सांगली इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीला तत्काळ स्थगिती द्या अशी आग्रही मागणी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी या उपोषणात सहभागी झाले होते. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी बोलताना आवाहन केले की सांगली जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. अशावेळी सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय राहिलेला आहे. राज्य शासनानं वेळ काढूपणा न करता लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करण्याबाबत निर्णय घ्यावा. यावेळी संजय काका पाटील, प्रभाकर बाबा पाटील, चंद्रकांत कदम, प्रमोद शेंडगे, दिग्विजय पाटील, सुखदेव पाटील, गजानन कुल्लोळी, सुनील पाटील, विक्रम पाटील, सुनील जाधव, महादेव पाटील, नितीन पाटील, प्रभाकर पाटील, ईश्वर वनकंडे, नामदेव पाटील, संदीप पाटील, बाबासाहेब पाटील आदी मान्यवर व मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.